पुण्यामधील जैन बोर्डिंग हाऊसच्या जमिनीच्या व्यवहारावरून शिवसेनेचं महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर यांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर तीव्र टीका केली होती. त्यामुळे पुण्यामधील Mahayuti तील अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर आला होता. उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी स्वतः हस्तक्षेप करून त्यांनी Mahayuti मध्ये धंगेकर नकोत असे स्पष्ट संकेत दिले होते. जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द झाल्यानंतर धंगेकर यांनी मोहोळ यांच्यावरील आरोप थांबवले आणि आता मी नाव घेणार नाही असं जाहीर केलं होतं. परंतु मुंबईहून परतल्यानंतर धंगेकर यांनी पुन्हा मोहोळ यांना लक्ष्य करत गंभीर आरोप लावले. पौड फाटा येथे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर मोहोळ यांच्या गुंडांनी हल्ला केल्याचा दावा त्यांनी केलाय. मोहोळ यांनी अल्पसंख्याक मोर्चा सरचिटणीसपदी नेमलेल्या रफिक शेख या व्यक्तीनं पिस्तूल दाखवत मेगासिटीमध्ये घुसून समीरचंद सनीचंद आणि वस्तीमधील महिलांवर हल्ला केल्याचं धंगेकर म्हणाले. सुसंस्कृतपणा फक्त पत्रकारांशी बोलताना असतो, बाकी गुन्हेगारांची मुळे वाचा ठिकाणी अशा शब्दात त्यांनी मोहोळ यांच्यावरती निशाणा साधलाय. याशिवाय रफिक शेख या व्यक्तीनं वस्तीमधील महिलांना मारहाण केल्याचं धंगेकरांनी सांगितले. हा रफिक भाजप अल्पसंख्याक मोर्चाचा सरचिटणीस असून त्याच्या अभिनंदनाचा फोटो आणि ही त्यानं शेअर केलाय. कोथरूडमध्ये रफिक काही बिल्डरसोबत काम करतो अशी माहितीही धंगेकरांनी दिली. गेल्या काही दिवसांपासून धंगेकर मोहोळ यांच्यावरती सातत्यानं हल्लाबोल करताना दिसत आहेत. जैन बोर्डिंग जमिनीच्या व्यवहारात मोहोळ यांचा सहभाग असल्याचा आरोप त्यांनी केला होता. गोखले बिल्डरशी मोहोळ यांचे हितसंबंध असून मंत्रिपदाचा दुरुपयोग गोखले यांच्या फायद्यासाठी केल्याचा दावाही त्यांनी केला आहे. महापौर असताना मोहोळ यांनी बडेकर बिल्डरची गाडी अधिकृत वाहन म्हणून वापरल्याचा आरोपही धंगेकर यांनी लावलाय. आता गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा आरोप करत धंगेकर यांनी पुन्हा एकदा खळबळ माजवली आहे.